MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
संतापलेल्या पालकांनी भरवली पंचायत समितीच्या आवारात विद्यार्थ्यांची शाळा. मारेगाव जिल्हा परिषद शाळा जानकाई पोड येथे एक ते आठ वर्ग असून एकूण पटसंख्या एकसष्ट आहे व सद्यस्थितीत एक शिक्षक कार्यरत आहे. त्या संदर्भात गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती मारेगाव यांच्याकडे वारंवार शिक्षकाची मागणी लेखी स्वरूपात केली, परंतु आजपर्यंत शिक्षकाची पूर्तता करण्यात आलेली नाही. त्यामुळे आज पालकांनी मारेगाव येथे संपूर्ण विद्यार्थी येऊन पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात शिक्षणाचे धडे गिरवण्यासाठी आणण्यात आले. शिक्षक मागणीच्या संदर्भात दोन ते तीन वेळा निवेदन दिले, परंतु शिक्षकांची पूर्तता करण्यात आलेली नाही असा पालकांचा आरोप असून आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समितीच्या प्रांगणात शाळा भरवून शिक्षकांची मागणी करण्यात आली. एका शिक्षकाची पूर्तता करून होणारे विद्यार्थ्यांचे नुकसान टाळावे अशी आग्रही मागणी पालकांची आहे. जानकाई आदिवासी बहुल आदिम जमाती वास्तव्यास असून गटविकास अधिकारी शिक्षक देण्यास असमर्थ ठरत आहेत. सकाळपासून नुसती चर्चा सुरू असून शिक्षकाअभावी विद्यार्थी व पालक उघड्यावर पंचायत समितीच्या आवारात ठिय्या मांडून बसलेले आहेत. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा सुरू आहे. शिक्षक मिळाला नाही तर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या वेळकाढू धोरणाबाबत पालक, सरपंच, गावकरी व विद्यार्थी उपोषणास बसणार आहेत. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम.
मी सरपंच ग्रामपंचायत खंडणी. आज आज पंचायत समिती अ, इथे शिक्षकाच्या मागणी संदर्भात आम्ही समस्त विद्यार्थी आणि गावकरी हजर झालेलो आहे. माझ्या माझ्या शाळेमध्ये जानकाईपोड इथे जिल्हा परिषद शाळा असून तिथे अ, एक ते आठ वर्ग आहे आणि पटसंख्या एकूण एकसष्ट आहे. नियम नियमानं जर शिक्षकाची संख्या जर असायला पाहिजे तर किमान पाच पाहिजे होती, तर मला तीन ऐवजी एकच शिक्षक आहे आत्ता कार्यरत. तर त्यामुळे अ, खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे अ, आमच्या विद्यार्थ्यांवर आणि अ, आम्हाला शिक्षक देण्यात अ, यावा या मागणीसाठी आम्ही ते आलो.
जानकाईपोडचे सरपंच तथा गावातले नागरिक व विद्यार्थी आज अ, पंचायत समितीला गट शिक्षण अधिकारी कार्यालयात आले होते. त्यांची मागणी होती का त्यांना एक नियमित शिक्षक व एक शिक्षण स्वयंसेवक याची तरतूद करण्यात यावी. आम्ही तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण त्यांना एक स्व शिक्षक अ, नियमित आणि एक स्वयंसेवक याची तरतूद करून आजचं जे त्यांचं उपोषणाचं जे होतं ते आज आम्ही त्यांची मागणी पूर्ण करून मिटवलं आहे. धन्यवाद.
माझं पूर्ण नाव शैला शंकर टेकाम. शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जानकाई. आम्हाला शिक्षक पाहिजे. ये विनंती, ये विनंती कोलामखोडाची.
अ, तुम्ही आज इथे आले, तर तुमची अपेक्षा काय आहे बेटा?
आम्हाला शिक्षक पाहिजे.
किती शिक्षक आहे तुमच्या ह्याच्यात?
आमच्या याच्यात एकच शिक्षिका आहे.
हो का?
पूनम बलजी टेका. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जनकाई. एक ते आठ वर्गांना फक्त एकच एकच शिक्षिका आहे. पंचायत पंचायत समितीत आम्ही शिक्षक शिक्षक आणायला शिक्षक मागणीसाठी आलो आहो.
म्हणून इथे
म्हणून आम्ही इथं वर्ग भरवला.